तर ह्या ठिकाणी बघू शकता दोन बाय दोनचा खड्डा घेतलेला आहे आणि ह्यामध्ये सोलरची जी पाईप असते ती ह्या ठिकाणी पाईप आम्ही बसवायला लागलेलो आहे. तर त्यासाठी आपण ह्या ठिकाणी सिमेंट, वाळू आणि खडी ह्या ठिकाणी घेतलेला आहे. तर आता आपण ह्या ठिकाणी हे टेक्चर आपण ह्या ठिकाणी फिट करणार आहे सिमेंट कॉन्क्रीटमध्ये. आता माल चालवायला आपण चालू करणार आहे ह्या ठिकाणी. तर हे सौर पंप सूर्या कंपनीचा आहे. तर ह्याचा पाण्याचा डिस्चार्ज व मटेरियलची क्वालिटी तुम्हाला ह्या व्हिडिओतून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पाण्याचा डिस्चार्ज काय चालतोय ते बघायला भेटेल. आणि मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तर हा पाईप बघा कशा प्रकारे आलेला आहे. चला तर मग आता आपण हे फिट करायला चालू करूया. तर आपण हा खड्डा तीन फुटाचा घेतलेला आहे.
वैद्य.